की बाई तू ही पिऊ तरी कशी शकतेस.
Don't know why you left me bleeding.
मुला मुलींमध्ये किती म्हणजे किती जास्त फरक असतो बघ.
With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all.
हाय, नमस्कार. मी Sneha Kogade फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. छान मुलं स्कूलमध्ये गेली आणि आत्ता एक्सरसाइजला सुरुवात केली आणि आता पुढील 10 दिवस मी अशी निवांत एक्सरसाइज करू शकणार की नाही हेही मला माहीत नाही, कारण उद्यापासून मुलांना क्रिसमसच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि मुलं घरी म्हणजे तुम्हाला माहीत आहे आपलं पूर्ण जग त्यांच्याभोवती. मम्मा हे दे, मम्मा ते दे. सकाळी म्हणजे मुलं शाळेत जाताना जितकी गडबड असते ना तितकी ते घरी असताना त्याहून कितीतरी पट जास्तीची असते. फक्त त्यांना रेडी वगैरे करावून द्यावं लागत नाही, तेवढंच एक कमी असतं काम, पण इतर सर्व गोष्टी सेम असतात. म्हणून ना आज ठरवलं होतं मी आज जरा एक्स्ट्रा एक्सरसाइज करते, मग आता 10 दिवस वेळ मिळाला नाही मिळाला ते पुढचं पुढे पाहता येईल. म्हणून मस्त अशी मुलं गेल्या गेल्या हॉल आवरून घेतला आणि गार्डनमध्ये येऊन बसले. खरं तर मी फार प्राणायाम करायला जात नाही, पण दीर्घ श्वास घेणे सोडणे ही एक प्रॅक्टिस जी आहे मी 3-1 मिनटं करतेच करते. त्यानंतर हा वेळ मिळालाच किंवा माझी इच्छा असली तर प्राणायाम पण करायचा प्रयत्न करते. अनुलोम विलोम वगैरे म्हणजे कधी करते कधी टाळते. पण माहिती आहे का, प्राणायाम केल्याने इतकी मस्त अशी एनर्जी आपण स्वतःमध्ये भरतो आहोत असं फील होते. मग तो कोणताही प्राणायाम तुम्ही करा. बरं चला, प्राणायाम करून झाला की लगेच जे आहे मला एक्सरसाइजही करायची आहे. आज ठरवलं आहे खरं की जास्तीची एक्सरसाइज करायची, पण खरं सांगू का इच्छाच नव्हती होत करायची, तरी पण स्टार्ट केलं. म्हटलं बेसिक बेसिक तरी आपण करूयात. काय होतं एक्सरसाइजमध्ये जर आपण ब्रेक दिला आणि त्यानंतर मग करायचा प्रयत्न केला ना की खूप हातपाय दुखतात बाबा, मला चांगलाच अनुभव आहे. त्यामुळे इच्छा असो का नसो, मी जास्त नाही पण तरी 5-1 मिनटं तरी एक्सरसाइज मग करायचा प्रयत्न करते, म्हणजे फारच इच्छा नसली तर. पण आज तर ठरवलं होतं की मला जास्तीची एक्सरसाइज करायची आहे, पण तरी माझं काही मनच लागत नव्हतं. पुढे सांगतेच मी तुम्हाला का ते. तरीसुद्धा मी बऱ्यापैकी जी आहे 15 मिनटं इथे एक्सरसाइज केली.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling.
exercise करत होते, पण खरं सांगू का त्यात माझं एवढंसंही मन लागत नव्हतं, काहीच करावंसं वाटत नव्हतं, म्हणून सरळ स्किप केली. आता मस्त इथे निवांत बसली, टीव्हीवर गाणे लावते म्हटलं. आता इतकं अस्वस्थ होतंय ना मला आज की काय सांगू.
आरोहीची आज बेसबॉलची मॅच आहे, तीही स्टेट लेवलची. आणि आरोहीच्या बोटाची कंडिशन काय ती तर मी खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. डॉक्टरांनी अलो केलं तिला तसं खेळायचं, पण माझंच मन नव्हतं लागत. मी तिला बोलले की बाई नको खेळू, यावेळेसच्या मॅच नाही खेळले तर काही बिघडणार नाही. पण ती बोलली की मम्मा मी इतके दिवस प्रॅक्टिस केली. तिच्या सरांचंही म्हणणं तेच, आरोही तू इतकी प्रॅक्टिस केली, सो मॅच देऊन बघ, तुला त्रास झाला तर आपण तिथेच जे आहे स्टॉप करू वगैरे. आणि मीही मग म्हणजे असं मनावर दगड ठेवून तिला परमिशन दिली. तिला म्हटलं तू ॲज अ एक्स्ट्रा प्लेअर म्हणून तिथे जा, मॅचेस बघ, त्यातनं जे शिकता येतील ते शिक आणि बऱ्याचशा गोष्टी. पण बाई काही ऐकायला तयार नव्हती. मी खेळणार, मी खेळणार, मी खेळणार असं जे आहे तिचं चाललेलं. मी तिला नाही म्हटलं तर पप्पांकडे गेली. पप्पा मम्मा म्हणते खेळू नको, पण मला खेळायचं, मला असं तसं. आता माहीत नाही तिथे जाऊन काय करते. 3 दिवसाच्या मॅचेस असणार आहेत. सो आजचा फर्स्ट डे आहे. आणि लकीली एक गोष्ट खूप छान झाली, तिच्या मॅचेस ज्या आहेत ना आउट ऑफ टाउन होत्या, म्हणजे मूर्तिजापूर म्हणून एक गाव आहे अकोल्याजवळच, सो तिथे होत्या. पण लकीली त्या कॅन्सल झाल्या आणि अकोल्यातलीच एक स्कूल आहे तिथे त्या आहेत. ती तरी एक गोष्ट बरी झाली, म्हणजे सकाळी जाऊन सायंकाळी आरोहीचे पप्पा तिला घरी घेऊन येऊ शकतात. पण त्यातही एक तिच्या सरांचं होतं की तिथे सर्व जे प्लेयर्स आहेत ते मुक्कामी असणार आहेत, सो आपल्यालाही ते मुक्कामी राहण्यासाठी फोर्स करू शकतात. पण आरोहीच्या प्रिन्सिपल मॅमनी ते अलो केलेलं नाही बहुतेक. त्या म्हणत होत्या शक्य असेल तर मुलींना घरीच पाठवून द्या. आता बघू काय होतं ते. म्हणजे सतत माझे कान असे मोबाईलच्या रिंगटोनकडे आहेत, येतो का आरोहीचा फोन, येतो का आरोहीचा फोन. म्हणजे तिला मी म्हटलं तुला अनइझी फील झालं की सरळ कॉल कर, पप्पा तुला घ्यायला येऊन जातील, खेळायचं वगैरे अशी काहीही बळजबरी नाही, कोणीच करू शकत नाही तुझ्यावर, कारण तिच्या हाताची कंडिशनच तशी आहे. जे हाड होतं ना ते जरी जागेवर आलेलं असलं ना तरी दोन्ही साईडनं तिला जखमा झाल्या होत्या बघा, कारण जे तिला लावून दिलं होतं ना अशी स्टीलची एक स्ट्रीप होती, ती इतकी फिट होती का त्याच्यामुळे ना हे आजूबाजूची स्किन तिची खराब झाली. तेव्हा काही एवढं वाटलं नाही, पण नंतर त्यामध्ये पाणी, पस आणि बऱ्याच गोष्टी झाल्या. पूर्ण इथून तर इथपर्यंत तिची स्किन निघते आहे आणि बऱ्याच गोष्टी. तरी बाईमध्ये इतकी हिंमत की तिला खेळायला जायचंच होतं, सो जाऊ तर दिलं. पण आता जोपर्यंत तिचा कॉल येत नाही किंवा ती येत नाही तोपर्यंत माझं मन हे असं धकधक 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 असणार आहे. बरं चला, आता कशातच मन नाही लागत आहे म्हणून गाणे लावते मस्त टीव्हीवर आणि माझे कामं करते. आता ना जरा बेडरूममध्ये आले, म्हटलं बेडरूम आवरते. सो बघा मला इथे हे शार्पनर सापडलेत. मुला-मुलींमध्ये किती म्हणजे किती जास्त फरक असतो बघा. माझी आरू छोटी होती ना, आता तर ती पेन वापरते, पण जेव्हा छोटी होती ना तिला एक पेन्सिल बॉक्स आणला की भरपूर महिने जायचा आणि त्या पेन्सिल बॉक्समध्ये येणारच इरेझर आणि शार्पनर जे असतं ना तेही त्या पेन्सिलसोबत महिन्या महिन्या ती टिकवायची. कधीच असं माझं शार्पनर हरवलं मम्मा, मला इरेझरच नाही आहे मम्मा, असं एक्स्ट्राचं घेऊन दे किंवा असं काही तिची जिद नसायची, हट्ट नसायचा. पण हे पिहूचं बघा, एक नाही चार चार शार्पनरची काय अवस्था करून ठेवली त्याने. एकही शार्पनरला त्याने ब्लेड ठेवलेलं नाही. जे नट असतात ना छोटे शार्पनरच्या ब्लेडला, ते त्याने काल खोलले रात्रीला. आणि बरं ठेवायचे तर इथनं म्हणजे मी आवाज देत होती त्याला काय करतोय अभ्यास कर म्हणून. सो माझ्या भीतीने त्याने ते धरले आणि गॅलरीची बाहेर फेकून सुद्धा दिले का मम्मा रागवेल म्हणून. आता घरात इकडे तिकडे कुठे ठेवले असते, इवन डस्टबिनमध्ये जरी टाकले असते ना तरी मी काढलं असतं एखादं बाहेर की नाही बाबा अर्जंटमध्ये आता हे शार्पनर वाया जातील, सो आपण त्याला लावून देऊ. पण साहेबांनी सरळ बाहेर फेकून दिलं मम्मा रागवेल म्हणून. इतका रिकामी कामं करतो पिहू, आता काय करावं याचं मला खरंच कळत नाही आहे. म्हणजे त्याने या शार्पनरची केलेली अवस्था बघून म्हणजे मला हसू का रडू असं झालं होतं. आणि त्याचा आणखी चालू, मम्मा मला शार्पनर दे प्लीज, आता मला पेन्सिलला शार्प करायचं आहे, असं आणि तसं असं वाटत होतं. असं बदलून काढून पिहूला खूप खूप जास्त कंट्रोल केलं मी माझ्यावर. बरं चला आता हे जर वेस्ट झालेत, ब्लेड सर्व फेकून दिलेत, हे मात्र जपून ठेवलेत, काय तर मला खेळायला कामात येतात. पण आता हे मीही फेकते, कारण अशा बऱ्याचशा गोष्टी घरात गोळा होतात आणि मग त्याची गर्दी व्हायला लागते आणि ते मग आवरता आवरता जातं. हे ना कालचं दूध उरलेलं आहे आणि असं दूध उरलं ना की असं वाटतं कधी एकदाची मस्त चाय किंवा कॉफी बनवते. पण आता मी ठरवलेलं आहे चहा आणि कॉफी, म्हणजे कॉफी तर पितच नाही मी, कधीतरीच होते आमच्याकडे. चाय संडेला झाला, सो त्यामुळे आता पुढचा चहा जो आहे तोही पुढच्या संडेलाच होईल, तोपर्यंत मला चहा प्यायचाच नाही आहे. सो त्यामुळे आता या दुधाचं मी लावणार आहे दही, कारण जोपर्यंत हे दूध असं माझ्या नजरेसमोर राहील ना तोपर्यंत सतत माझी इच्छा होईल का मला चाय प्यायचा आहे, मला कॉफी प्यायची, मला असं तसं. म्हणून आता थोडंसं जे आहे गरम करते आणि पटकन जे आहे दही लावून घेते. म्हणजे एक्स्ट्राच्या दुधाचं काय करू हा प्रश्न माझा मिटून जाईल. दही लावून घेतलं की चाय कॉफी पण पिल्या जाणार नाही आणि दही पण खायला मिळेल. भरपूर दिवस झाले मी घरी दही लावलेलंच नाही, कारण दूध तेवढं तसं उरतच नाही आमच्याकडे. कधी कधी इतके ना मी स्वतःचे कामं वाढवून घेते. बघा दूध तापायला ठेवलं, आधी चेक करून बघितलं तर ते पाहिजे तसं तापलेलं नव्हतं आणि फक्त काहीतरी काम करायला गेले छोटंसं, तेवढ्यात हे इतकं तापलं का असं मला ते थंड करून घ्यावं लागलं. थंड करता करता पुन्हा काहीतरी आठवलं, म्हटलं हे असं 10 मिनटं ठेवते, आपोआप थंड होऊन जाईल, नंतर दही लावते. म्हणून ते काम करायला गेली, पुन्हा रिटर्न आली ना तर ते अगदीच थंड झालं होतं. त्यामुळे पुन्हा जे आहे थोडंसं कोमट केलं आणि त्यानंतर आता मी विरजनाचं दही त्यात टाकते आहे. बघा म्हणजे इतका कधी कधी मूर्खपणा होऊन जातो माझ्यानेही आणि इतकी सर्व माझी कामं वाढतात. आता कामं वाढतात सोबत वेळ भरपूर जातो ना, त्याचंही एक दुःख वाटते, कारण तेवढ्या वेळात माझं किती काही गोष्टी झाल्या असत्या करून. पण चला.
दही लावलं मी आणि दही लावण्यासाठी ना किती दिवसाचं माझं ठरलेलं की मातीचं भांडं आणायचं. नेहमी त्या एरियातून येतेसुद्धा, पण असं होतं की तिथे गर्दी आहे, जाऊ द्या, नंतर घेऊ, असं करू तसं करू करता करता माहीत नाही कधी ते माझ्यापर्यंत पोहोचणार आहे ते. पण आज ना आमचं पाणी जाणार होतं, म्हणजे महिन्यातनं एकदा काय होतं आमच्या पाण्याच्या टाक्या धुतल्या जातात. मग दादा सकाळीच म्हणजे आम्हाला कळवतात 8 वाजता की तुमचं पाणी जाणार आहे, पाणी भरून ठेवा. सो बाथरूममध्ये सुद्धा 2-3 बकेट टब मी भरून ठेवते आणि पिण्यासाठी सुद्धा मी हा गंज एक तेवढा भरून ठेवला होता आणि 2 बॉटलसुद्धा भरल्या होत्या. त्यामुळे आता 11 वाजलेत आणि 2 बॉटलमध्ये आमच्या दोघांचं होऊन गेलं आणि हा गंज तसाच होता. सो म्हटलं पाणी फेकून दिल्यापेक्षा झाडांना वगैरे देऊ.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve.
आता मी व्हिडिओमध्ये नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते का मी आठवड्यातून 2-3दा तरी चिया सीड घेते आणि 2-3दा तरी सब्जा घेतो. म्हणजे आठवड्यातला असा एक ना 2च दिवस जो आहे माझा असा असतो की ज्या दिवशी सब्जा किंवा चिया सीड मी घेतलेले नाहीत. आणि <laughs> जेव्हा मी हे घेते, पोस्ट करते ना, म्हणजे व्हिडिओमध्ये शेअर करते ना, त्याच्या तेवढ्यात मला एखाद दोन मैत्रिणींचा फोन येतो की बाई तू ही पिऊ तरी कशी शकतेस, आम्हाला तर त्याला पाहूनच कसं तरी होतं आणि दिसतं ही किती विचित्र, आमच्याच्याने तर पिल्याच जात नाही, तू कशी पिते? सांगू मी कशी पिते? अशी पिते मी. काय अवघड त्यात. सुरुवातीला मला हे कसं व्हायचं, पण हळूहळू हळूहळू सवय पडत गेली आणि आता मला हे प्यायला काहीही वाटत नाही. कसं दिसतं काय दिसतं ते मुळीच महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं काय आहे की आपल्या शरीरासाठी ते किती जास्त बेनिफिशियल आहे. आता जर नॉनव्हेज खाणाऱ्या बायका असतील तर खूप छान, त्यांना नॉनव्हेजमधनं फिशमधनं ओमेगा 3 भरपूर प्रमाणात मिळतं. पण ज्या आपण आता व्हेजिटेरियन बायका आहोत मग त्यांनी काय करायचं, त्यांच्यासाठी हे छोटे मोठे उपाय आहेत. आणि दिसण्यावर जाऊ नका, हेल्दी भरपूर आहे, यामध्ये भरपूर चांगले घटक आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओमेगा 3 आहे, ज्याची आपल्या बॉडीला गरज असतं आणि बऱ्याच पदार्थांमध्ये ते नसतं. सो चिया सीड आणि काय सब्जामध्ये ते भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे कसं प्यायचं काय प्यायचं विचार करू नका, हळूहळू सवय पडत जाते. एकदा प्या, ठीक आहे, मी ना 1 चम्मच घेते पाण्यामध्ये, तुम्ही अर्धा चम्मच घ्या, अरे अर्ध्याच्या अर्धा चम्मच घ्या, सवय लावा. आधी कसं तरी होईल, दिसायला सुद्धा प्यायला. बरं हे सब्जा तरी दिसायला विचित्र दिसतो, पण चिया सीड तसं विचित्रही दिसत नाही. आणि एक प्रश्न असतो, खायचा की गिळायचं? बघा मी तर सरळ गिळून घेते आणि राहिलंच तोंडात मग ते चावून घेते, काहीही फरक पडत नाही. सवय करून घ्या स्वतःच्या हेल्थसाठी, आपण तेवढं तर करू शकतोच ना. तब्येत बिघडली की कसं ती औषध कडू डक्क औषध नरड्याच्या खाली उतरत नाही तर घेतोच की नाही. तसंही असं समजा हे आपली दररोजची थोडी थोडी औषध आहे जी आपल्याला आतनं फिट बनवते, मग ते कडू डक्क औषध जी आहे ती घ्यायची आपल्याला गरज पडत नाही. सो होप सो हे मी कशी घेते याचा आन्सर तुम्हाला मिळाला असेल. चावून घ्या, गिळून घ्या, कसंही घ्या, पण हेल्थसाठी एवढं तरी करा. बघा पिहू आता स्कूलमधनं आला आणि पाणी जसंच्या तसं. पिहू तू मला सांग,
10 वेळा पाणी भरतोस का नाही?
इकडे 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 ये, इकडे ये, आधी इकडे ये. खेळायला चालला बघा. मी तुला बॉटल भरून दिली होती आणि तू जशी तशी घरी आणली. पाणी पितो की नाही तू? आणि तुला माहिती आहे का पाणी कमी पिल्याने किती सारे आजार होतात? नाही माहीत?
मी रोज बॉटल भरत असतो.
कुठं भरत असतं?
स्कूलमध्ये.
खरं का? खरंच? पुन्हा फिलअप करतो बॉटल? म्हणजे तू एक पूर्ण संपवली, पुन्हा भरली आणि त्यातलं काहीच पाणी नाही पिलं, मग काय ओझं घेऊन येतो का घरी? फक्त 2 बॉटल संपवायचे स्कूलमध्ये.
एकच नाही संपत, दुसरे का संपले, एकच मुश्किल.
खेळायला जायचं
आणि मी त्यांच्या नसला
की असला कॉल कर ना त्याला. चला पुन्हा एक मस्त झटपट पटापट होणारी recipe तुमच्यासोबत शेअर करते मी. आता याला नाव काय द्यायचं ते तुम्ही तुमचं ठरवा. सो इथे बघा मी कणिक घेतली आणि त्यामध्ये अर्धी अर्धी वाटी जी आहे आपला रवा आणि बेसन घातलं. त्यानंतर ओवा जो आहे असा हातावर कुस्करून टाकला आणि थोडंसं जे आहे त्यात मी ना थोडंसं नाही जरा अर्धी वाटी जे आहे तीळही घातले आणि थोडंसं जिरंही घातलं अर्धवट कुटलेलं. त्यानंतर भरपूर तेल घातलं, मीठ घातलं, एकदम चिमूटभर हळद घातली आणि त्यानंतर जे आहे त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला खायचा सोडा, खाता सोडा म्हणतात त्याला, तोही अगदी चिमूटभरच ऑब्वियसली. त्यानंतर मस्त हे सर्व जे आहे ना मिक्स करून घ्यायचं आणि आपण जसं पोळीचा गोळा मळतो ना त्यापेक्षा थोडासा घट्टसर असा, म्हणजे पुरीचा मळतो बघा तसा गोळा मळून घ्यायचा. आणि आता याला मी रेस्ट देते 10 मिनटं. गरज नाही तशी, मी ताबडतोब करू शकते, पण घरी कोणीच नाही तर म्हटलं ठीक आहे थोडं लेटने जे आहे स्वयंपाक करते. पण तेवढ्यात आरोही आली आणि आरोही आली की आरोहीची अशी बडबड बडबड चालू झाली ना की स्वयंपाक करायला मला पूर्ण 1 तास वेळ झाला. आणि खरं सांगू का, मेंटली मी या तयारीतच होते. मला माहीत होतं आरोही आली की मला एखाद तास तरी माझा तिला द्यावा लागेल. 3 दिवसासाठी बॅकपॅक करून गेली होती, सोबत ब्लँकेट वगैरे तर वेळेवर मागवलं तिने. आणि त्यांच्या प्रिन्सिपल मॅमचं म्हणणं होतं मुलांना रिटर्न पाठवा, हो ना?
हाँ.
थकला बाबा?
नहीं.
मजा आली?
नहीं.
हात दुखला?
हो. मैच के दौरान गई जिसमें छेद हो गया था, तो फिर खेलते खेलते हमारे हाथ से पानी पानी निकल रहा था.
फिर कैसा लग रहा था आपको?
कुछ नहीं लग रहा था, हम फिर भी खेल रहे थे बेशर्मों जैसे.
बघा, खेळता खेळता बोटामध्ये पेन व्हायला लागलं, त्यातनं पाणी यायला लागलं, तरी खेळत होती. जसं मी बोलले ना आधी, 1 तास मी आरोहीसाठी आज राखीव ठेवला होता माझा, कारण मला माहीत होतं आज घरातनं बाहेर पाय टाकल्यापासून तर रिटर्न घरात येईस्तोवर काय काय कसं कसं घडलं ते सर्व आरू अगदी सविस्तर सांगणार आहे आणि मलाही ते ऐकायचं होतं. सो तिची ती बडबड ऐकली आणि पुन्हा स्वयंपाकाला लागले. सो गोळा मी मळून ठेवला होता. सो त्याचं अशा जे आहेत मी मोठ्या मोठ्या जे आहेत पोळ्या लाटून घेतल्या. त्यानंतर त्यावर तेल लावलं आणि खरं तर ही चुकीच केली होती मी, तेल न लावताच जे आहे तुम्ही ना त्याला असं गोल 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 करायचं आणि त्यानंतर त्याचे दोन्ही साईड जे आहे आतमध्ये दुमडायच्या आणि झालं. लगेच थोडं थोडं आणखी रोल केलं की आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे, सॉरी. सो त्यासाठी बघा मी इथे आधीच जे आहे पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. त्यानंतर हे सर्व असे रोल बनवले आणि ते वाफवायला ठेवलेत. आता याला 10 मिनटं 10 नाही सॉरी 20 मिनिट जे आहेत मी लो टू मीडियम फ्लेमवर वाफवून घेतलं. आरोहीची बडबड बघा इथेही संपलेली नव्हती. सो तिला शेवटी फायनली मी रागवली, म्हटलं बाई जा तू चेंज कर आणि त्यानंतर काय ते आपण <laughs> बोलूयात. तोपर्यंत जे आहेत माझ्या ह्या मिनी बिट्ट्या ज्या आहेत इथे वाफवून झाल्या. सोबत सोबत वांग्याची जी भाजी आहे तीही मी केली. त्यानंतर यांना थोडं थंड होऊ दिलं, त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेत. आता मी याला मिनी बिट्ट्या का म्हणते आहे, कारण अगदी तशाच लागतात ह्या, तशाच दिसतात, फक्त साईज छोटी आहे. आणि हो, आणखी एक गोष्ट म्हणजे आता बिट्ट्या करायच्या असतील तर आपल्याकडे त्याचं पीठ असणं गरजेचं आहे, म्हणजे गहू आणि मका वगैरे मिक्स करून आपण जे दळून आणतो ते, तर इथे त्याचीही गरज नाही. रवा वगैरे आपण टाकतो ना त्यात, त्यामुळे त्याचं टेक्स्चर ना अगदी बिट्ट्यांसारखंच येतं. सो तुम्ही याला बिट्ट्यांची लहान बहीण भाऊ म्हणू शकता किंवा मग मिनी बिट्ट्याही म्हणू शकता. बघा छान छोटे छोटे काप केलेत, तळून घेतलेत आणि तयार झालं इथे माझ्या छान अशा मिनी बिट्ट्या. खरंच चवीला अगदी बिट्ट्यांसारख्या, बिट्ट्यांपेक्षाही खरं तर टेस्टी लागत होत्या, कारण छोट्या छोट्या कट केल्यामुळे त्या तळल्याही मस्त गेल्या होत्या आणि त्यासोबत मस्त रसरशीत अशी ही वांग्याची भाजी. हा बेत आमच्याकडे सर्वांचा खूप जास्त फेवरेट आहे. सो त्यामुळे चला आता आम्ही आमचं जेवण मस्त एन्जॉय करतो आणि तुम्हाला उद्या भेटतो अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलेलं नसेल so please do subscribe, like करा, शेअर करा आणि हो, स्वतःची खूप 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 काळजी घ्या. बाय.